पुढचा प्रश्न, तुम्हाला राजकारणात जावे वाटते का व का?
तुम्हाला उदाहरण सांगतो आधी. एक मुलगा असतो तुमच्या वयाचा, तर याचे बाबा राजकारणात असतात. तर हा बाबांना म्हणतो की पप्पा, मला राजकारण शिकायचं आहे. तर पप्पा म्हणते, बेटा, इकडे येऊ नकोस, हे फार वाईट आहे. इकडे येऊ नकोस, हे कसं आहे? फार वाईट आहे. पण मुलगा जिद्दी असतो, नाही, मला शिकायचंच आहे पप्पा. ठीक आहे म्हणते, तू एक काम कर म्हणते, तू या बिल्डिंगवर वर उभा राहा म्हणते. काय म्हणते? बिल्डिंगवर उभा राहा. हा जाऊन उभा राहतो आणि म्हणतो की तिथून उडी मार, मी तुला पकडतो. कोण म्हणते असं? त्याचे बाबा म्हणतात. तर ठीक आहे बाबा म्हणतो आणि तो उडी मारतो. जसाही तो उडी मारतो तसे याचे बाबा बाजूला सरकून जातात आणि तो जमिनीवर धसकन पडतो. मग याला प्रश्न पडतो की बाबा, तुम्ही तर मला पकडणार होते, तुम्ही का पकडलं नाही? त्यावेळेस त्याचे बाबा उत्तर देतात की राजकारण हा असा एक विषय आहे जिथं स्वतःच्या बापावर पण विश्वास ठेवायचा नसतो. बरोबर आहे? सांगण्याचं तात्पर्य हे आहे, इथं कोण काय करतील याचा काही एक नेम नाही. म्हणजे आता तुम्हाला सांगतील एक, थोड्या वेळानं काहीतरी वेगळं होईल. म्हणून सांगण्याचं तात्पर्य की मला राजकारणामध्ये आवड आहे, पण योग्य वेळ ज्यावेळेस येईल त्यावेळेस निश्चित रूपानं ती भूमिका मी पुढे आणणार.